नमस्कार मित्रांनो, एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया जी आपल्या भारतामधले एअरपोर्ट्स जे आहेत त्या सगळ्यांना मॅनेज करणारी जी मिनिस्ट्री ऑफ सिव्हिल एव्हिएशनच्या अंडर काम करणारी संस्था आहे, त्याच्यामध्ये काही अपॉर्च्युनिटीज आहेत, अतिशय उत्कृष्ट अपॉर्च्युनिटी आहेत. जसं आपल्याला माहिती आहे, एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया जवळजवळ एकशे सदतीस एअरपोर्ट्स मॅनेज करते. त्याच्यामध्ये चौतीस इंटरनॅशनल एअरपोर्ट्स आहेत, दहा कस्टम्स एअरपोर्ट आहेत, एक्क्याऐंशी डोमेस्टिक आणि तेवीस सिव्हिल एन्क्लेव्ज आहेत. तर याच्यामध्ये एम्प्लॉईची संख्या जवळजवळ सतरा हजार तीनशे सेहेचाळीस होती दोन हजार वीसमध्ये, म्हणजे आता त्याच्यापेक्षा खूप जास्त असेल. तर हे याच्यामध्ये अपॉर्च्युनिटी आहे अतिशय उत्कृष्ट अशी, त्याच्याबद्दल आपण थोडीशी चर्चा करणार आहोत. जेव्हा आपण याच्या ए एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाच्या करिअर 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 याच्यावर जातो, करिअर पेजवर जातो, त्या करिअर पेजवर जर आल्यानंतर त्या पेजवर आल्यानंतर Direct recruitment of non executive in various disciplines under Airports Authority of India Western Region हा महत्त्वाचा भाग भाग हा महत्त्वाचा अपॉर्च्युनिटी. याच्यामध्ये दोनशे सहा पोस्ट आहेत. चोवीस फेब्रुवारी फेब्रुवारीला सुरू झालेली आहे रजिस्ट्रेशन आणि ते मला वाटतं चोवीस मार्चपर्यंत चाललेले चालणार आहे, ते आपण बघणार आहोत. ह्याची रजिस्ट्रेशन लिंक जी अपडेटेड आणि रजिस्ट्रेशन लिंक त्या तिकडे क्लिक केल्यानंतर आपण या पेजवर येतो. हे आणि या पेजनंतर डा ही जी लिंक आहे त्याच्यावर आपण पुढची माहिती आपल्याला मिळते. हे ॲप्लिकेशन फॉर्म आहे याची जी ते आल्यानंतर एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया he Miniratna A company आहे. To read instructions and advertisement अशा दोन आपल्याला मिळतात. स्टार्टिंग डेट ऑफ ॲप्लिकेशन पंचवीस फेब्रुवारीला सुरू झालेलं आहे आणि last date of online application चोवीस मार्च अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी संध्याकाळी असं आहे ते. जेव्हा आपण हे ॲडव्हर्टिजमेंट आणि इन्स्ट्रक्शन्स वाचा वाचण्यासाठी क्लिक करतो तेव्हा हा पेज ओपन होतो. याच्यापेक्षा आपण ह्या पेजमधले सर्व इन्फॉर्मेशन ही इकडे आहे, त्यामुळे आपण हेच बघूया. तर यांचं म्हणणं असं आहे की एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियामध्ये इलिजिबिलिटी कॅन्डिडेट कॅन्डिडेट जे आहेत डोमिसाईल्स असले पाहिजेत महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश आणि गोवा या ठिकाणचे कॅन्डिडेट्स फक्त याच्यामध्ये अप्लाय करू शकतात. आणि या वेस्टर्न रिजन जो आहे या या वेस्टर्न रिजनमध्ये असलेल्या एअरपोर्ट्सवरच या सगळ्या संधी उपलब्ध आहेत. त्यामुळे जी पोस्टिंग होणार आहे ती या महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश आणि गोवा या ठिकाणी असलेल्या एअरपोर्टमध्येच होणार आहे. ही अतिशय महत्त्वाची भाग बाब आहे याच्यामध्ये. ग्रुप सी पोस्टिंग आहे त्या सगळ्या. ही हा ब्रीफ त्यांनी डिटेल दिलेला आहे. Senior Assistant Official Language आणि झिरो सिक्स टोटल दोन vacancies, senior senior assistant operations चार वेकन्सीज, सिनियर असिस्टंट इलेक्ट्रॉनिक्स एकवीस, सिनियर असिस्टंट अकाउंट्स अकरा आणि ज्युनियर असिस्टंट फायर सर्व्हिसेस एकशे अडुसष्ट. त्यानंतर त्यांनी रिझर्वेशननुसार दिलेले त्यांनी सेग्रिगेशन आहे. महत्त्वाची बातमी, महत्त्वाची जी माहिती आहे रिझर्वेशन तुम्ही वाचू शकता. याच्यामध्ये क्वालिफिकेशन एक्सपिरियन्स प्रत्येक पोस्टचा त्यांनी वेगळा दिलेला आहे. सिनियर असिस्टंट ऑफिशियल लँग्वेज जे आहे ते Masters in Hindi with English as a subject of graduation पाहिजे असल्याला पाहिजे किंवा Masters in English with Hindi as a subject of graduation उलटा, त्यामुळे किंवा Masters in any subject apart from Hindi English from a recognized university along with Hindi and English as a compulsory optional subject at graduation level. हे सगळं तुम्ही वाचून घ्या, कारण याच्यामध्ये आपण डिटेलमध्ये जात नाही, खूप वेळ लागेल.
दोन वर्षाचा या क्षेत्रामधला रिलेव्हंट एक्सपिरियन्स असला आपल्याला असला पाहिजे. सिनियर असिस्टंट ऑपरेशन्स याच्यामध्ये graduate with L M U licence, light motor vehicle licence तुम्हाला लागेल. Diploma in management will be preferred. दोन वर्षाचा या फील्डमध्ये अनुभव असला पाहिजे. त्यानंतर सिनियर असिस्टंट इलेक्ट्रॉनिक्समध्ये डिप्लोमा इन इलेक्ट्रॉनिक्स किंवा टेलिकॉम टेलिकॉम किंवा रेडिओ इंजिनिअरिंगचा तुमचा क्वालिफिकेशन असलं पाहिजे. दोन वर्षाचा या क्षेत्रामधला अनुभव पाहिजे. सिनियर असिस्टंट अकाउंट्समध्ये तुम्हाला B Com preferably with computer literacy test in M S M S Office असला पाहिजे. दोन वर्षाचा अनुभव असलेला बरा. ज्युनियर असिस्टंटसाठी दहा दहावीनंतर डि डिप्लोमा किंवा बारावीनंतर बारावी पास, ड्रायव्हिंग लायसन्स असलं पाहिजे, valid heavy heavy dri vehicle driving licence. त्यानंतर मीडियम किंवा medium vehicle medium duty driving licence किंवा लाईट मोटर व्हेकल लायसन्स असलं पाहिजे. ड्रायव्हिंग टेस्ट तुमची गेली जाईल. ट्रेनिंग पिरियड हा सोळा आठवड्यांचा असेल, जो अठरा आठवड्यापर्यंत एक्सटेंड करता येऊ शक होऊ शकतो. एज लिमिट हे चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी तुमचा मॅक्सिमम एज तीस असावं. रिलॅक्सेशन गव्हर्नमेंट नॉर्मनुसार तुम्हाला मिळेल. पी डब्ल्यू बी डी वगैरे रिलॅक्सेशन त्याच्यामध्ये आहेत, आपण डिटेलमध्ये जात नाही. इम्पॉर्टंट डेट्स या ऑनलाईन ॲप्लिकेशन पंचवीस फेब्रुवारी सुरू झाले तर आपण ते चोवीस मार्चपर्यंत भरू शकतो. पे स्केल तुमचा जो आहे तो senior assistant group C N E six हा जवळजवळ मला वाटतं सत्तर ते ऐंशी हजार रुपये प्रति महिना आणि ज्युनियर असिस्टंट जी पे ग्रेड आहे ती साधारण साठ ते सत्तर हजार रुपये प्रति महिना इथपर्यंत जाऊ शकेल. त्या त्या पे ग्रेड त्यांनी दिलेले आहेत. याच्याबरोबरच basic pay, dearness allowance, perks thirty five percent of basic pay, H R A, other benefits of like C P F, gratuity, social security schemes, medical benefits वगैरे एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाच्या नियमानुसार तुम्हाला मिळतील. इन्स्ट्रक्शन्स ज्या महत्त्वाच्या आहेत त्या फक्त महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश आणि गोवा या ठिकाणी राहिलेले भारतीय नागरिक राहत असलेले जे डोमिसाईल महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश, गोवा आहेत, डोमिसाईल सर्टिफिकेट तेच फक्त अप्लाय करू शकतात. एज्युकेशन क्वालिफिकेशन त्यांनी प्रत्येक पदानुसार दिलेलं आहे. त्यानंतर सर्टिफिकेट्स तुम्हाला सबमिट करायचे, तुम्ही जर काम ऑलरेडी करत असाल तर, किंवा एस सी एस टी किंवा ओ बी सी किंवा पी डब्ल्यू बी डी किंवा ई डब्ल्यू एस या सगळ्या गोष्टी. त्यानंतर एक्स सर्व्हिसमन, एक्स अग्निवीर यासाठी पण इकडे जागा उपलब्ध आहेत. डोमिसाईल सर्टिफिकेट. मला महत्त्वाचा मुद्दा हा जाणवला याच्यामध्ये, या ज्या वॅकन्सी आहेत तुम्ही जर पाहिलं तर याच्यामध्ये ज्युनियर असिस्टंट फायर सर्व्हिसेसमध्ये अग्निवीर आहेत ना, एक्स अग्निवीर, त्यांच्यासाठी सोळा जागा राखीव आहेत. हे अतिशय महत्त्वाचं आहे. रिम्युनरेशन आपण पाहिलं. त्यानंतर पुढची गोष्ट, त्यानंतर याच्या पुढे selection will be merit list तुमचा जो ऑनलाईन एक्झामिनेशन होईल त्या त्याचे आपण पुढे पाहणार आहोत. त्यानंतर तुमची physical measurement, driving test, physical endurance test घेतल्यानंतरच तुमचं सिलेक्शन होईल. हे महत्त्वाचं आहे. सिलेक्शन प्रोसेस प्रत्येक डेझिग्नेशनची वेगळी आहे. Senior assistant official language N E zero सिक्ससाठी written test जी आहे ती सी बी टी असेल दोन तासाची. Medium medium of instructions Hindi असेल, सिलेबस त्यांनी दिलेला आहे. सिनियर असिस्टंट ऑपरेशन्स पोस्ट आहे त्यासाठी सी बी टी दोन तासाची असेल, हिंदी आणि इंग्लिशमध्ये इन्स्ट्रक्शन दिल्या जातील, त्याचा सिलेबस त्यांनी दिलेला आहे. सिनियर असिस्टंट इलेक्ट्रॉनिक्समध्ये त्यांनी सिले सिलेबस दिलेला आहे, दोन तासाची सी बी टी आहे हिंदी आणि इंग्लिशमध्ये.
या ट्रेनिंग होत असताना तुम्हाला पंचवीस हजार स्टायपेंड मिळेल. त्या पण तुम्ही जर रेजिग्नेशन रिझाईन करायचा तुमचा विचार असेल, एक महिना किंवा दोन महिन्याच्या आत तुम्ही रिझाईन केलं तर पन्नास हजार रुपये तुम्हाला द्यावे लागतील आणि ट्रेनिंग चालू असताना. आणि दोन महिने किंवा तीन महिन्यामध्ये जर तुम्ही रिझाईन केलं ट्रेनिंग सुरू झाल्यानंतर, तर तुम्हाला पंच्याहत्तर लाख द्यावे लागतील. आणि ते ट्रे ट्रेनिंग सुरू झाल्यानंतर जर तुम्ही तीन महिन्यानंतर रिझाईन केलं तर एक लाख रुपये तुम्हाला बॉन्ड शुअरिटी द्यावे लागेल. हे अतिशय महत्त्वाचं आहे. रेजिग्ने आफ्टर ट्रेनिंग जर तुम्हाला सोडायचं असेल एका वर्षामध्ये तर तीन लाख द्यावे लागतील. एक वर्ष ते दोन वर्षामध्ये सोडायचं सोडायचं असेल तर दोन लाख द्यावे लागतील आणि दोन वर्ष किंवा तीन वर्षामध्ये सोडायचं असेल तर एक लाख द्यावे लागेल. तीन वर्षानंतर तुम्हाला जॉब सोडायचा असेल, रिझाईन करायचं असेल तर काही द्यायची गरज नाही. हे महत्त्वाचं आहे. जस्ट टू मेक शुअर, याचा अर्थ असा असतो की तुम्ही आम्हाला आम्ही तुम्हाला ट्रेन करणार आहोत, चांगली संधी देणार आहोत, त्याचा तुम्ही फायदा घ्या आणि त्या तुम्ही ट्रेन झाल्यानंतर आमच्याकडे काम करा कमीत कमी तीन वर्ष, जेणेकरून कंपनीचा पण फायदा होईल. याशी यासाठी हे असं ते बॉन्डचा हेतू हा असतो. त्यानंतर सिनियर असिस्टंट अकाउंट्स, मला वाटतं ही जी बॉन्डची आहे, बॉन्डची टर्म जी आहे ती फक्त सिनियर असिस्टंट इलेक्ट्रॉनिक्ससाठीच फक्त आहे, बाकी ठिकाणी मी पाहिलेली नाही आहे. सिनियर असिस्टंट अकाउंट्समध्ये सिलेबस दिलेला आहे, दोन तासाची सी बी टी आहे हिंदी इंग्लिशमध्ये. स्टेज इकडे इकडे बॉन्ड नाही आहे. ज्युनियर असिस्टंट ज्याच्यामध्ये written C B T written exam आहे दोन तासाची हिंदी इंग्लिशमध्ये. स्टेज वन सिलेबस सगळा दिलेला आहे पूर्ण. त्यानंतर फिजिकल स्टँडर्डचे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत, ड्रायव्हिंग टेस्टचे डिटेल दिलेले आहेत, फिजिकल इंड्युरन्स टेस्टचे डिटेलिंग दिलेले आहेत, डिटेल्स दिलेले आहेत मेल आणि फिमेल दोन्ही कॅन्डिडेट्सचे. त्यानंतर hundred meter running test, casualty carrying test, pole climbing test, rope climbing test आणि लॅडर क्लाइम्बिंग टेस्टच्या डिटेल्स तुम्हाला इथे मिळतील. तर अशा प्रकारे अप्लाय कसं करायचं सगळ्यात महत्त्वाचं, अप्लाय करताना तुम्हाला अप्लाय करताना तुम्हाला तुमचं जर ॲप्लिकेशन ऑलरेडी तुम्हाला अप्लाय करताना आपण जेव्हा इकडे जातो, तुम्ही ऑलरेडी रजिस्टर असाल तर इकडे क्लिक करायचं आणि रजिस्टर नसाल तर टू रजिस्टर इकडे क्लिक करायचं. आपल्याला जर ऑनलाईन ऑलरेडी रजिस्टर्ड असाल आपण तर इकडे युजर I D password दिल्यानंतर तुम्हाला लॉग इन होईल आणि त्यानंतर तुम्ही ॲप्लिकेशन देऊ शकता. तुम्हाला जर तुम्ही जर ऑलरेडी रजिस्टर्ड नसाल तर हा रजिस्ट्रेशन फॉर्म आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळे डिटेल्स भरावे लागतील. Post name, post code, candidates name, first name, mobile number, confirm mobile number, email I D. याच्यामध्ये अतिशय महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जो ईमेल I D आणि मोबाईल नंबर द्याल तो ॲक्टिव्ह असला पाहिजे, कारण जी काही इन्फॉर्मेशन तुम्हाला एअरपोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडिया पाठवेल ती या ईमेल I D आणि मोबाईल नंबरच पाठवेल. त्यामुळे इकडे रजिस्टर केल्यानंतर मग तुम्ही लॉग इन करू शकता आणि नंतर तुम्हाला अप्लाय अप्लाय करता येईल. तशी ही थोडक्यात प्रोसेस आहे या पूर्ण पूर्ण अपॉ संधीची. दोनशे सहा टोटल अपॉर्च्युनिटीज आहे त्याच्यामध्ये आणि Airport Authority of India obviously is a very well respected company. तुम्हाला काम करण्याची संधी मिळाली तर या एअर एअरपोर्ट आणि एअर इंडस्ट्री एअरलाईन इंडस्ट्रीमध्ये तुम्हाला काम करण्याची चांगले अनुभव आल्यानंतर ऑब्व्हियसली पुढे करिअरमध्ये चांगल्या संधी उपलब्ध होतील. तर अवश्य फायदा घ्या. ही लिंक मी तुमच्याबरोबर शेअर करतोय, जेणेकरून तुम्ही इकडे रजिस्टर करू शकता किंवा लॉग इन करून तुम्हाला अप्लाय अप्लाय करता येईल. चोवीस मार्च ही शेवटची तारीख आहे, लक्षात घ्या.
तुमचे डॉक्युमेंट जे आहेत ते ऑनलाईन क ते सबस्क्राईब ते अप्लाय कर सबमिट करताना त्याचे जे रेझोल्युशन्स किंवा फाईल साईज किंवा फाईल टाईप आहे त्याच्यावर लक्ष द्या. P D F, J P G वगैरे अशा गोष्टी, जेणेकरून चुका हो होणार नाहीत आपल्या. तर तुम्ही शेवटी सरते शेवटी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ बघताय, त्याला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारच्या संधी आपण जास्तीत जास्त मुलांपर्यंत लवकरात लवकर पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आणि त्याचा त्यांना फायदा होईल. धन्यवाद.